मला चित्रांच्या माध्यमातून गोष्ट सांगायची आहे.
हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 जुलै ते 28 जुलै या कालावधीत शिक्षण सप्ताह साजरा होत आहे आणि या सप्ताहात शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश असणार आहे आणि असा हा कार्यक्रम आमच्या विद्यालयात देखील साजरा होत आहे. यात आम्ही सर्व शिक्षकांनी विविध शैक्षणिक साहित्यांचे प्रदर्शन मांडलेले आहे. यानंतर भित्तीपत्रकातून चला शिकूया भित्तीपत्रकातून हा उपक्रम आम्ही घेतला आहे. यानंतर गोष्टींचा स्टॉल लावून चला गोष्टी ऐकूया हा नवीन उपक्रम असणार आहे आणि अशा प्रकारचा आशय शिकण्यासाठी व शिकवण्यासाठी शैक्षणिक साहित्यांचा वापर किती उपयुक्त ठरतो हे यातून आपल्याला कळणार आहे. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण असाच अभ्यास करत राहूया आणि शैक्षणिक साहित्यांचा वापर करत ज्ञान मिळवत राहूया.
साहित्य आणि हे जे माझ्याकडे साहित्य आहे बाळो, यामधून आपण वाक्य निर्मिती करणार आहोत आणि त्या वाक्यातली कर्ता कोणता, कर्म कोणतं आणि क्रियापद कोणतं हे आपण एकदम व्यवस्थित या शैक्षणिक साहित्याच्या मदतीने आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी एक वाक्य तयार केले बाळो, ताई पुस्तके पाहते. ओके, ताई पुस्तके पाहते. याच्यामध्ये कर्ता कोण आहे? ताई. ओके, ताई काय पाहते? पुस्तके. म्हणजे पुस्तके हे कर्म आहे आणि क्रियापद म्हणजे कोणती क्रिया चालली आहे? पाहते. म्हणजे ताई पुस्तक पाहते. या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? ताई. कर्म कोण आहे? पुस्तके. आणि हा.
दरवाजा पाहतो. दादा कर्ता.
हा.
दरवाजा कर्म.
हा.
पाहतो क्रियापद.
व्हेरी गुड. टाळ्या सगळ्यांनी. हा. आता मुलींमध्ये.
दरवाजा कर्म, उघड क्रियापद.
दुसरं वाक्य.
अजून एक. हा, दुसरं वाक्य बनवतेस.
माझे गाव याचा अर्थ माझ्या गावाबद्दल आपण माहिती द्या असं म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांना ती माहिती न बघता द्यायची आहे, ती आपल्याला या चित्रावरून बघून द्यायची आहे. आणि यामध्ये असं आपल्याला दिसून येते की माझे गाव यामध्ये आपल्याला गावाचं चित्र दिसत आहे, गावामध्ये घरांचं चित्र दिसत आहे.
के लिए जगह भी है, वहाँ पे बूढ़े बूढ़े बैठे हुए हैं और यहाँ पे बच्चे बहुत सारे खेल रहे हैं.
मला चित्रांच्या माध्यमातून गोष्ट सांगायची आहे. म्हणून तुमच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे? गोष्ट तयार केलेली आहे. ही मी चित्र तयार केलेली आहे. या चित्राच्या माध्यमातून तुम्ही मला गोष्ट सांगायची आहे. सांगाल ना बाळांनो? हा, सांगा आता, हे काय आहे?
ससा.
आता ससा आणि कासव यांच्यामध्ये संभाषण आहे. ससा म्हणतो मी फार जोरात पळतो, कासव म्हणतो मी सुद्धा पळतो. नंतर सशाला अहंकार निर्माण झाला. ससा काय म्हणाला?
मी जिंकला.
आणि मग आता इथे कासव पळायला सुरुवात केली. आणि कासव कुठे गेला? पुढे गेला. आणि कासव पुढे गेल्यानंतर कासवाचा विजय झाला, ससा जिंकला. म्हणजेच काय, आपण कधीही अहंकार बाळगू नये.
By adding the letter, we want to make the meaningful word. For example, then this letter is the T. By adding this letter CA, tell me this word. Which is this word? This word is cat. C-A-T. Cat. Then next. Then this word is by adding this T, then we want to make the new meaningful word, which is this? Bat. Bat. Bat is the meaningful word. Then next word is rat. Rat. R-A-T. By adding this T, then we want to make the meaningful word. This word is rat. Step by step, we want to make the meaningful word like this. You can tell me the next word, which is it? Mad. Mad. The next word is parrot. Parrot.
आपण ना प्रत्येकाच्या गावात बाजार भरत असतो, पण प्रत्येक बाजाराचा वार वेगळा असतो. जसं कोणाच्या गावात सोमवारी भरतो तर कोणाच्या गावात मंगळवारी. माझ्या गावी गुरुवारी बाजार भरतो. पण आपण आज हा बाजार पाहूया. या बाजारामध्ये आपण पाहू शकतो की इथे वेगवेगळे भाजी विक्रेते भाजी विकण्यासाठी आले आहेत. तसेच भाजी विक्रेत्यांबरोबर इथे पाणीपुरीवाला, गोळावाला, भांडीवाला, तसेच कपडे विकणारा, इथे नारळवाला, असे खूप सारे विक्रेते इथे आहेत. काही मुलं इथे काकडी काय एक मुलगा इथे काकडी घेतोय, एक गोळा घ्यायला चाललाय, दोन मुलं इथे नारळ पाणी पितात, तर काही मुलं आपल्या आई वडिलांसोबत आपल्या घरी चालले. काही बायका इथे सामान खरेदी करण्यासाठी आले, तर काही बायका सामान खरेदी करून घरी चालले. अशा प्रकारे इथे एक बाई भांडी घेत आहेत, तसेच इथं तो मुलगा काकडी घेत आहे, इथे नारळ पाणी घेत आहे. इथे एक डस्टबिन आहे जिथे सगळा कचरा टाकलेला आहे. इथे एक मांजर आहे. अशा प्रकारे मी या चित्राचे वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे की आपला बाजार कसा असतो, तिथे कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, कुठल्या कुठल्या भाज्या असतात. जसे इथे टोमॅटो आहे, वांगी आहे, काकडी आहे. त्या प्रकारे मी याचे वर्णन केलेले आहे.
We shift it here in a second place. Then B A T, bat. Bat picture is here. T A P, tap. Tap picture is here.
Then we scroll it here in a third place. R A T rat. T E T R E E tree. This is the picture of tree. After that we scroll it here. M A T mat. The picture of mat. After that T I G E R tiger. This is the picture of tiger. When we turn it here, new letter and new words is also making.
BOAT boat.
Okay.
TRUCK
Truck.
Truck. BOOT boot. TOMATO tomato.
Very good.
ROBOT robot.
Robot. Okay. Very good.
DUSTER duster.
सदरचा कार्यक्रम श्री जगताप सर व सौ पारवे मॅडम यांनी उत्तमरित्या आयोजित केला. पाहिलं का विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे विविध शैक्षणिक साहित्यांच्या मदतीने आपण ज्ञान ग्रहण करत असतो आणि पुढेही करणार आहोत. धन्यवाद.